नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण पाच ते तीन टिपक्यांची रांगोळी काढणार आहोत. मध्ये सेंटरमध्ये एक गोलाकार केलेला आहे. त्यानंतर मी प्रत्येक टिपक्यांना आपल्याला एक आडवी रेष ओढून घ्यायचा आहे. प्रत्येक टिपक्यांना रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर आपल्याला मध्ये सेंटरमध्ये मी लाईट निळा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी ब्ल्यू कलर घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला रेष ओढून घेतलेला आहे. आपण दोन रेषाला आपल्याला मध्ये सेंटरमध्ये एक रेष सोडून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला जोडून घ्यायचा आहे, एक गोलाकार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमधला आपल्याला सोडून तयार करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सहा गोलाकार केलेला आहे. त्यानंतर आपण सोडून घेतलेला रेष आपल्याला एक पानाचा आकार तयार करून घ्यायचा आहे बाहेरच्या बाजूला. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपण तयार करून घेतलेला आहोत. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. मध्ये सेंटरमध्ये प्रत्येक पानांना मी पिवळा आणि लाल रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर गोल आकारचे डिझाईन दिसतोय आपल्याला, तिथं मी लाईट निळा रंग भरून तयार करून घेत आहे. आता प्रत्येक बॉक्समधला आपला रंग भरून तयार झालेला आहे. बघू शकाल आपला रंग किती सुंदर दिसत आहे. खूप सुंदर आहे रांगोळी आणि अगदी साधी सोपी पटकन होणारी रांगोळी आहे. पाच मिनिटात तुम्ही ही रांगोळी तयार करू शकता, इतकी सुंदर रांगोळी आहे. त्यानंतर आपल्याला प्रत्येक पानांच्या आतमध्ये उभी आणि आडवी रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला मी क्रॉसमध्ये रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आता प्रत्येक पानांच्या आतमध्ये आपण रेष ओढून तयार करून घेऊ. बघू शकाल आता किती सुंदर दिसत आहे आपला ही रांगोळी. खूप सुंदर दिसणारी, पटकन तयार होणारी. तुम्ही ही रांगोळी दाराबाहेर काढून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आता बघू शकाल रेष ओढल्यामुळे आपलं पानं किती सुंदर दिसत आहे. प्रत्येक बाजूचा आपण र-, रंग भरून तयार करून घेतलेला आहो आणि रेष ओढून सुद्धा आपलं तयार झालेला आहे. त्यानंतर आपण निळ्या रंगाच्या बॉक्सच्या वरच्या बाजूला एक कमळचा आकार तयार करून घ्यायचा आहे. प्रत्येक बॉक्सच्या वरच्या बाजूला आपल्याला कमळचा आकार तयार करून घ्यायचा आहे. मध्ये सेंटरमध्ये एक पानाचा आकार तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर आजूबाजूला आपल्याला कमळच्या पाकळ्या काढून घ्यायचा आहे चार, आणि टोटल पाच पाकळ्यांचं मी कमळ काढून घेतलेलं आहे. आणि प्रत्येक बाजूचं आपलं असंच प्रकारे आपण कमळ काढून तयार करून घ्यायचं आहे. टोटल आपलं सहा कमळ तयार होतोय. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे आपलं ही रांगोळी. पटकन उठून आपण दाराबाहेर काढण्यासाठी छान सुंदर, तुम्ही नवीन वर्षाला ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर दिसणारी दाराबाहेर आणि अतिशय सोपी आहे. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपण कमळ काढून तयार करून घेतलेला आहे. प्रत्येक बाजूचा आपलं कमळ तयार झालेला आहे. किती सुंदर दिसत आहे कमळ, किती बघू शकाल तुम्ही. त्यानंतर मी त्याच्या आतमध्ये खालच्या बाजूला पिवळा रंग भरून तयार करून घेत आहे. प्रत्येक कमळच्या आतमध्ये आपल्याला दोन रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खालच्या बाजूला पिवळा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. वरच्या बाजूला मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट गुलाबी रंग घेतलेला आहे. रंग किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही.
आतमध्ये सुद्धा मी रंग पिवळा आणि लाल रंग घेतलेला आहे. बाहेर कमळला पिवळा आणि गुलाबी रंग घेतलेला आहे आणि दिसायला किती सुंदर दिसत आहे आपलं कमळ आणि रांगोळीसुद्धा किती सुंदर दिसत आहे, बघू शकाल तुम्ही. आवडलं असले तर नक्की एक लाईक करा. आणि प्रत्येक कमळच्या आतमध्ये आपण अशाच प्रकारे दोन रंग भरून तयार करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. पिवळा आणि गुलाबी रंग घेतलेला आहे मी, तुम्ही तुमच्या आवडीचे रंग घेऊ शकता. आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि इथं बघू शकाल खूप सोपी आहे रांगोळी आणि कमी टिपक्यांची रांगोळी आहे. पाच ते तीन टिपक्यांची रांगोळी, पटकन तयार होणारी रांगोळी आहे. दाराबाहेर ही रांगोळी खूप सुंदर दिसणारी रंग आहे आणि रांगोळीसुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही हॅपी न्यू इयरला ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर दिसतोय दाराबाहेर. नजर लागण्यासारखं रांगोळी आहे, लोक वळून वळून बघतील, इतकी सुंदर आहे आपलं ही रांगोळी. नक्की काढून बघा, आवडेल. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला रंग भरून तयार झालेला आहे. आपलं कमळ तरी किती सुंदर दिसत आहे, आता बघू शकाल तुम्ही, इतकी सुंदर दिसणारी कमळ आणि नक्की काढून बघा. आणि आता आपला प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहो. आणि आता शेवटचे कमळ आहे ते सुद्धा आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे. मी पिवळा आणि गुलाबी रंग अगदी लाईट रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल प्रत्येक बाजूचं थोडंसं आपल्याला रेष वाढल्यासारखं रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि पूर्णपणे मी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर मी बॉक्सच्या वरच्या बाजूला आडवी आणि उभी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. त्याच्या वरच्या बाजूला गोल आकारचे डिझाईन काढून घेत आहे आणि एक रेष ओढून तयार करून घेत आहे. प्रत्येक बाजूला आपण एक गोल आकारचे डिझाईन करून वरच्या बाजूला एक रेष ओढलेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये आपण दोन हजार सव्वीस म्हणून लिहिलेलं आहे हॅपी न्यू इयरला. बघू शकाल आता पूर्णपणे आपला ही रांगोळी तयार झालेला आहे. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आणि चॅनलवर नवीन आला असला तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवायचं विसरू नका. चला आता उद्या भेटूया असंच एक छानसं सुंदर रांगोळीसोबत. तोपर्यंत बघत राहा. Thank you. Happy new year.